कल्याण ग्रामीण भागात भेडसावणाऱ्या पाणी समस्येबाबत आज मनसे आमदार राजू पाटील यांनी केडीएमसी आयुक्त सोबत बैठक घेतली. यावेळी मनसे आमदार राजू पाटील यांनी लोकसभा निवडणुका लागायच्या आधी जी जा जादू केली तीच जादू आता करा असा टोला केडीएमसी व एम आय डी सीला लगावलाय. यावेळी बोलताना मनसे आमदार राजू पाटील यांनी केडीएमसी आयुक्त सकारात्मक आहेत. केडीएमसीकडून काही हलगर्जीपणा होत असेल मात्र एम आय डी सी चालूगिरी करते असा आरोप करत आठवडाभरात पाणी समस्या सोडवली नाही तर आम्ही आहोतच असा इशारा एम आय डी सीसह केडीएमसीला दिलाय.
मुख्यतः विषय होता प पाणी टंचाई, जी सातत्याने माझ्या भागात सगळीकडे, मग तो नेतिवली पिसवली भाग असेल, दावडीचा भाग असेल, नांदिवली असेल किंवा पी एन टी कॉलनी, तसेच आमचे काही डोंबिवली जिमखाना आयरे भाग, या भागात पण पाणी टंचाई सातत्याने जाणवते. काही लोकांनी काही लोक उपोषणाला बसली होती मागच्या दहा दिवसात, काही लोकांनी मोर्चे नेले, काही लोक आता अनंतमसारख्या ठिकाणी एकत्र जमा झाले होते. एकंदरीतच पाण्याची भीषण अवस्था आहे. आम्ही आज ती मीटिंग घेतली आणि त्यांना हेच सांगितलं की जास्त काही प्रयत्न करू नका तुम्ही, फक्त लोकसभेच्या निवडणुका ज्या लागायच्या आधी दोन महिने जी जादू केलेली तेवढीच जादू करा आणि आम्हाला तसं त्या पद्धतीने पाणी आलं तरी चालेल. त्यांना आमच्या पद्धतीने काय उपाययोजना करायच्या आहेत, नाही केलं तर आम्ही काय करू हे आम्ही सर्व त्यांना सांगितलेलं आहे. बघू आता सोमवारपर्यंत त्यांनी सांगितलं की टप्प्याटप्प्यात आम्ही हे करू. अनायासे आजच जांभूळला जो ब पाण्यावर पाणी शुद्धीकरणचा जो प्रकल्प आहे त्याला साफसफाईचं काम निघालं आहे, त्यामुळे दोन दिवस असे पाण्याचा प्रेशर कमी राहणार आहे. आम्ही त्यांना थोडा अवधी दिला एक पाच सात दिवसाचा की साधारण सोमवारपर्यंत हे परिस्थिती सुधारली नाही तर आम्ही एम आय डी सीवर मोठा नो मोर्चा नेणार आहोत. याच्यात के डी एम सीकडनं काय हलगर्जीपणा होत असेल, परंतु सगळ्यात जास्त याच्यात चालूगिरी मी बोलेन एम आय डी सी करते, कारण सातत्याने आम्हाला खोटे आकडे द्यायचे, तुम्हाला ऐंशी एम एल डीच्या वर पाणी येतो, परंतु तशी परिस्थिती सध्या दिसत नाही आहे. त्यामुळे आमच्या सर्वांचा जनतेचा जो रोष आहे तो मुख्यतः एम आय डी सीवर आहे. आणि आम्ही पाणी पाण्याचा जो पुरवठा सुरळीत झाला नाही, सुरळीत प्रेशर आलं नाही तर येत्या सोमवारनंतर आम्ही आमची अधिवेशनही संपते आणि आम्ही आमची दिशा ठरवून एक प्रचंड मोर्चा नेणार आहोत.
आयुक्तांनी काय आश्वासन?
आयुक्तांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या की परिस्थिती अशी अशी आहे, काही ठिकाणी अमृतची कामं थांबलेली आहेत, ती कशी गतिमान करता येतील. एकंदरीत त्यांचा रिस्पॉन्स पॉझिटिव्ह होता. बघूया आता ब एकत्रित शेवटी हे जायला लागेल, कारण एम आय डी सी आणि के डी एम सी दो दोन्ही संस्था मिळून काम करत आहेत. त्यात तिसरी ब अमृत योजना एक आलेली आहे. काही पर्याय काढलेले आहेत, येत्या दिवसात काही दिसतील पॉझिटिव्ह.